हॅलो, नमस्कार सर्वांना. Bhartis न्यू क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्याला स्टेप कट करून दाखवणार आहे. स्टेप कट करण्यासाठी you cut आपल्याला करून घ्यायचा असतो पहिले. यू कटसाठी केसांचं पार्टिशन करून घेतलं आहे मी दोघं साईडला आणि मागे आपल्याला गाईडलाईन काढायची आहे. आता ए गाईडलाईन करायची आहे. दोघं साईडने ए अक्षरासारखे आपल्याला केस काढायचे आहेत आणि त्यांची गाईडलाईन रेडी करायची आहे आपल्याला. बघा, मी करून घेतलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला खांद्यावर केस घेऊन कापून घ्यायचे आहेत. यू कटची व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता.
थोडीशी
हे मी स्पीडली दाखवते. बघा, you cut आपल्याला होण्या होण्यात आलेला आहे आता आणि आपल्याला सगळे केस व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. गाईडलाईन मिक्स करत जायची आहे आणि केस आपल्याला कट करत जायचे गाईडलाईननुसार. दोघं साईडचे करून घ्यायचे. मी घरीच स्टेप कट करते म्हणून बघा सगळेजण ये जा करतायत, गप्पासुद्धा करतायत आणि यांचे केस एकदम कोरडे केस आहेत. बघा, सेम मॅगीसारखे केस आहेत. त्यांनी परमनंट स्ट्रेटनिंग केलेली होती आणि जे खालचे जे केस होते ते चांगले दिसत नव्हते म्हणून आपण स्टेप कट करत आहेत त्याची. दोघं साईड you cut व्यवस्थित करून घ्यायचं आहे. केस मिक्स करत करत गाईडलाईननुसारच व्यवस्थित केस कापले गेले पाहिजे आपले. बघा, मी पूर्ण पुढेपर्यंत काप you cut पूर्ण झाला आहे आपला. आता स्टेप कटसाठी आता पार्टिशन तर केलेलंच आहे आपण आणि आता नाईंटी डिग्रीवरती आपल्याला केस कापायचे आहेत. जी आपण आधीची जी गाईडलाईन रेडी केलेली आहे त्या गाईडलाईननुसार आपल्याला केस मिक्स करायचे आहेत आणि त्यानुसार आपण केस कापून घेणार आहेत. बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला गाईडलाईन मिक्स करत जायची आहे जी आपण रेडी केलेली आहे आधी आणि सरळ भांग पाडायचा आहे प्रत्येक वेळेस आणि इकडची गाईडलाईन आपल्याला मिक्स करत जायची आहे आणि कट करत जायचं आहे. बरोबर नाईंटी डिग्रीला केस आपले कापले जायला पाहिजे. बघा, जेवढे केस आपल्या हातात येतील तेवढे येऊ द्यायचे, जेवढे खाली सुटले तेवढे सुटू द्यायचे आणि गाईडलाईन बघत जायची आपल्याला की आपली गाईडलाईन कुठपर्यंत येते तोपर्यंत आपण केस व्यवस्थित कापायचे आणि झिगझॅग करून घ्यायचे. सगळ्या केसांना करून घ्यायचे झिगझॅग. माझी ही स्टेप कट तुम्हाला आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्रत्येक वेळेस आपल्याला तीच तीच गाईडलाईन मिक्स करत जायची आहे आणि त्याचनुसार आपल्याला केस कट करत जायचे आहेत बरोबर. बघा, या पद्धतीने तुम्ही स्टेप कट करा, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप सुंदरसुद्धा दिसते. सगळ्या स्टेप एकदम व्यवस्थित दिसतात. बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला नाईंटी डिग्रीपर्यंत न्यायचं आहे गाईडलाईन मिक्स करून. बघा, ती गाईडलाईन दाखवते मी तुम्हाला, त्यानुसार हे केस जेवढे लांब असतील तेवढे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघा, एक साईड झालेली आहे आपली.
पूर्णपणे व्यवस्थित. तशीच आपण ही दुसरी साईडसुद्धा करून घेणार आहेत. आणि जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही व्हिडिओ झूम करा आणि बघून घ्या. बघा ह्या साईडला थोडंसं अंधार पडतंय म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसेल किंवा नाही, तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ झूम करा आणि बघून घ्या आणि व्यवस्थित कट करा. दिवाळी आहे, घरात पसारासुद्धा खूप आहे, पण त्यांना स्टेप कट करायची होती म्हणून मी आता रात्रीच रात्री करून देते. रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि तेव्हा करते मी. सगळेजण जागे आहेत. केस जर का खूप पातळ झाले असतील तर स्टेप कट नक्कीच करा, कारण स्टेप कट केल्याने केस एकदम सुंदर दिसतात, थोडा फुगीर भाग येऊन जातो केसांना आणि खूप छान दिसतात. नाहीतर असे पातळ केस चांगले वाटत नाहीत. म्हणून तुम्ही ही स्टेप कट नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ह्यांचे केस तर आहेतच खूप कुरडे आहेत, त्यांनी परमनंट स्ट्रेटनिंग ते नेहमी करतात, पण ह्यावेळेस त्यांचे बरेचसे केस वाढलेले आहेत म्हणून त्यांनी मला सांगितलं की म्हणे मला स्टेप कट करून द्या, म्हणून मी त्यांची स्टेप कट करून देते. आणि नेहमीच त्या माझ्याकडून करून घेऊन जातात. परमनंट स्ट्रेटनिंग पण मीच करून देते त्यांची. स्टेप कट म्हटली की आपल्याला खूप अवघड वाटते की स्टेप कट करायची आहे, स्टेप कट करायची, पण बघितल्यावरती ना तुम्हाला खूप इझी वाटेल आणि तुम्ही इझिली तुम्ही स्टेप कट करू शकता. ह्या पद्धतीनेच तुम्ही कट केला तर खूप असे स्टेप पण खूप छान येतात. नाईंटी डिग्रीवरती केस न्यायचे आहेत आपल्याला, प्रत्येक वेळेस गाईडलाईन मिक्स करत जायची आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला केस कट करायचे आहेत. बघा प्रत्येक वेळेस मी गाईडलाईन मिक्स करते, तुम्हाला दाखवते गाईडलाईन ह्या साईडला दिसत नसेल तरी तुम्ही सुद्धा झूम करा व्हिडिओ आणि बघा. बघा नाईंटी डिग्रीपर्यंत झालेली आहे आपली. आता इकडच्या साईडचे केस ह्याच साईडला राहू द्यायचे, ज्या साईडची गाईडलाईन आहे त्या साईडला, आणि त्यांना आपण पिनअपसुद्धा करून देणार आहेत. केस पण लवकर वाळत आहे, फॅन चालू आहे म्हणून मी पाणी लावून करते स्प्रे करून. बघा आता आपल्याला वन ट्वेंटी डिग्रीला करायची आहे कट, गाईडलाईन मिक्स करायची आहे. वन टी वन ट्वेंटी डिग्रीपर्यंत केस उचलायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला कट करत जायची आहे. व्हिडिओ खूप मोठी होते म्हणून स्पीडली दाखवते मी, जरा तुम्ही समजून घ्या आणि व्यवस्थित बघा. वन ट्वेंटी डिग्रीपर्यंत नेते मी केस आणि कट करत जाते आणि खूप सुंदर अशी कट दिसते ती. मी ड्रायर जास्त यूज करत नाही. बघा आता दुसऱ्या साईडला करते. वन ट्वेंटीपर्यंत आपल्याला केस उचलायचे आहेत आणि तसेप्रमाणे आपल्याला कट करत जायचे आहेत. बघा आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. गाईडलाईन मिक्स करायची आहे प्रत्येक वेळेस. बघा मी मिक्स करून घेते, तेव्हाच आपल्याला पुढचे केस कट करता येतात जेव्हा तुम्ही गाईडलाईन मिक्स करणार तेव्हा.
आणि अजून जर तुम्हाला स्टेप जास्त हव्या असतील तर त्याच्यासाठी आपण डायमंडसुद्धा उचलून घेतो एक, मग खूप साऱ्या स्टेप दिसतात. आणि जर तुम्हाला जास्तीच्या स्टेप पाहिजे असतील पूर्णपणे तर आपण डबल डायमंडसुद्धा उचलून घेतो. मी फक्त एक डायमंड घेणार आहे आता. आणि आता मी वन नाईंटी डिग्रीला ही कट करून घेते. ही आपली पहिली यू ट you cut आणि दुसरी नाईंटी डिग्री आणि ही वन ट्वेंटी डिग्री, ही तिसरी स्टेप चालू आहे आपली आता. बघून घ्या, गाईडलाईन मिक्स करत जायची आहे आणि केस आपल्याला कट करत जायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर दिसणार आहे आपली ही स्टेप कट. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. माझा पार्लरचा कोर्स पण झालेला आहे. मी आधी पार्लर पण चालवायची घरी, पण आता काही कारणाने मी पार्लर चालवत नाही. बघा, वन ट्वेंटी डिग्रीची जी कट होती आपली तीसुद्धा मी एकदम व्यवस्थितपणे करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर केस दिसत आहेत सगळे. त्यांचे कोरडे केस आहेत म्हणून कळत नसेल, पण तरीसुद्धा खूप छान अशी कट दिसते. आणि थोडीशी स्पीडली दाखवलेली आहे मी ही कट. बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते. आता आपल्याला डायमंड उचलायचा आहे. तर डायमंड उचलण्यासाठी आपण पुढून पार्टिशन करून घेणार आहे. चार बोट एवढं थोडा छोटासा भांग घ्यायचा आहे आणि चार बोट एवढं काना कानापर्यंत येतील तेवढे आपल्याला केस साईड करून घ्यायचे आहेत. आणि डायमंडचा आकार देऊन आपल्याला डायमंड करून डायमंड कट करून घ्यायचा आहे. आता बघा, व्यवस्थित बघा म्हणजे कळेल तुम्हाला. हा ज हा मोठा डायमंड उचलते मी आता. आणि जर तुम्हाला जास्तीच्या स्टेप पाहिजे असतील तर ह्याच्या मध्ये सुद्धा आपण अजून एक डायमंड उचलू शकतो. डायमंडचा व्यवस्थित आकार द्यायचा आहे. बघा, एकदम जवळून दाखवते मी तुम्हाला आता. आणि जे एक्स्ट्राचे केस आहेत ते मी का काढून घेते साईडला. खूप सुंदर अशी कट दिसते आपली. आणि जेवढे गाईडलाईन सोबत जेवढे केस दिसतील तेवढे राहिलेले सगळे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, जेवढे लांब असतील तेवढे. बघा, गाईडलाईन काट कापायची नाही आहे आपल्याला, फक्त जे लांब केस आहेत एक्स्ट्राचे ते कट करायचे आहेत आपल्याला. बघा, मी कट करून देते आणि झिगझॅगसुद्धा करून घ्यायचे त्यांना. यांना आता एक डायमंड उचलायचा नाही आहे म्हणून यांनी फक्त एकच डायमंड ठेवायला सांगितला, त्यांना तेवढ्या स्टेप पाहिजे होत्या. माझी कट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बघा, एकदम सुंदर अशी कट केलेली आहे मी, तुम्हाला नक्कीच आवडेल. कोरडे केसांमुळे ती कट तुम्हाला कळत नसेल, स्टेप तुम्हाला दिसत नसतील, पण कट खूप छान झालेला आहे, हे पाहून घ्या. बघा, जवळून दाखवते अजून. नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट. Thank you.